गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत कोकणातील नदीखोरे. तर आता पाहणार आहोत मित्रांनो आपण कोकणातील नदी काठावरील शहरे. प्रथम आहे कर्जत हे शहर, जिल्हा आहे रायगड आणि कर्जत हे शहर आहे उल्हास या नदी काठावर. दोन नंबर आहे ठाणे. ठाणे हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? तर ठाणे हे शहर उल्हास नदी काठावर आहे. शहापूर हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? भातसई, याचा जिल्हा आहे ठाणे. तीन नंबर चार नंबर आहे खालापूर. खालापूर हे शहर कोणत्या नदीवर आहे? नदी काठावर आहे. पाताळगंगा, जिल्हा आहे रायगड. पाच नंबर आहे पेण. पेण हे शहर रायगड जिल्ह्यातील आहे. कोणत्या नदीवर आहे? नदी काठावर आहे भोगावती. सहा नंबर आहे मित्रांनो पाली. पाली हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? आंबा नदी, जिल्हा आहे रायगड. त्याच्यानंतर आहे रोहा. रोहा हे शहर कोकणातील महत्त्वाचे शहर आहे. कोणत्या नदी काठावर आहे? कुंडलिका, जिल्हा आहे रत्नागिरी. त्याच्यानंतर आहे पोलादपूर, जिल्हा आहे रत्नागिरी. पोलादपूर हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? सावित्री. त्याच्यानंतर आहे महाड. महाड हे शहर आहे सावित्रीच्या नदी सावित्री या नदी काठावर, जिल्हा आहे रत्नागिरी. पुढे आहे दापोली, जिल्हा रत्नागिरी. दापोली हे शहर आहे जोग नदीच्या काठावर. पुढे आहे मित्रांनो चिपळूण. चिपळूण हे पण खूप महत्त्वाचे शहर आहे आणि याच्यावर प्रश्न विचारला जातो. चिपळूण हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? वशिष्ठी, जिल्हा आहे रत्नागिरी. पुढे आहे खालसावाडी हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? तर खालसा हे शहर शास्त्री नदी काठ नदीवर आहे, नदीच्या काठावर आहे, जिल्हा आहे रत्नागिरी. तर राजापूर. राजापूर हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? काजवी, जिल्हा आहे रत्नागिरी. पुढे आहे मित्रांनो देवगड. देवगड हे ठिकाण पण देवगड हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहे आणि याच्यावर पण प्रश्न विचारला जातो. देवगड हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? तर देवगड ह्याच नदी काठावर आहे आणि नदीमुळेच गावाचं शहराचं नाव पडलेलं आहे आणि जिल्हा आहे सिंधुदुर्ग. पुढे आहे मित्रांनो कणकवली. कणकवली हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? तर गड या नदी काठावर कणकवली हे शहर आहे, जिल्हा आहे सिंधुदुर्ग.
तर हे होते मित्रांनो नदीकाठावरील शहरे कोकणातील. पुढे पाहणार आहोत कोकणातील नद्यावरील धरणे. प्रथम आहे मित्रांनो धामणी हे धरण कोणत्या नदीवर आहे? सूर्या नदी, जिल्हा आहे पालघर. त्याच्यानंतर आहे मोडक सागर. मोडक सागर धरणावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, इथून मागेही पुढेही येणार आहे. मोडक सागर हे धरण कोणत्या नदीकाठावर आहे, नदीवर आहे? तर वैतरणा या नदीवर आहे, जिल्हा आहे ठाणे. पुढे आहे तीन नंबर ऊर्ध्व उधर्व वैतरणा. उधर्व वैतरणा हे धरण आहे वैतरणा नदीवर, जिल्हा आहे ठाणे. पुढे आहे भातसा धरण. या धरणावर सुद्धा प्रश्न येतो मित्रांनो. भातसा हे धरण आहे भातसई नदीवर, शहापूर, ठाणे जिल्हा. पुढे आहे पाच नंबर मोरबे. मोरबे हे धरण आहे धावारी नदी, खालापूर, रायगड जिल्हा. पुढे आहे डोलवहळ. डोलवहळ हे धरण कोणत्या नदी काठा नदीवर आहे? तर ते आहे कुंडलिका या नदीवर आणि कोठे आहे तर रोहा, रायगड. पुढे आहे बारवी. बारवी हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर ते बारवी या नदीवरच आहे. जिल्हा आहे बदलापूर, ठाणे. तर पुढे पाहणार आहोत मित्रांनो कोकणातील खाड्या व नद्या जिल्हावार. प्रथम आहे खाडी पालघर जिल्ह्यातील डहाणू. डहाणूची खाडी, येथे नदी वाहतच नाही. दोन नंबर आहे दातीवारा. दातीवारा ही खाडी वैतरणा व तानसा या नद्यांपासून निर्माण झाली आहे. पुढे आहे वसईची खाडी. वसईची खाडी उल्हास या नदीपासून नदीवर आहे. पुढे आहे ठाणे जिल्ह्यातली ठाणे ही खाडी, ती आहे उल्हास नदी. पुढे मुंबई उपनगर या जिल्ह्यातील खाड्या मनोरी. मनोरी खाडी आहे, तिला दुसरं नाव आहे गेवराई, दहिसर या नदीवर. पुढे आहे मालाड मोरवे ही खाडी आहे ओशिवारा या नदीवर, जिल्हा आहे मुंबई उपनगर. मुंबई शहर. मुंबई शहरावर एकच खाडी आहे, ती म्हणजे माहीमची खाडी आणि ती आहे मिठी नदीवर. शंभर टक्के येणारा प्रश्न आहे, माहीमची खाडी कोणत्या नदीवर? मिठी नदीवर. पुढे आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यातील खाडी आहे पुढे पनवेल. पनवेलची खाडी आहे पाताळगंगा नदीवर.
पुढे आहे धरमतरची खाडी अंबा नदी. रोहा रोहाची खाडी कोणत्या नदीवर आहे? तर ती आहे कुंडलिका. पुढे आहे राजापुरीची खाडी. राजापुरीची खाडी आहे काळ नदीवर, जिल्हा रायगड. पुढे आहे बानकोटची खाडी. बानकोटची खाडी आहे सावित्री नदीवर आणि जिल्हा आहे रायगड व रत्नागिरीच्या सीमेवर आहे ही खाडी, बानकोटची खाडी. लक्षात ठेवा मित्रांनो, हे पण शंभर टक्के येणारी खाडी आहे बानकोटची खाडी. ओके. पुढे आहे मित्रांनो केळशी. केळशीची खाडी, जिल्हा आहे रत्नागिरी आणि नदी आहे भारजा. पुढे आहे दाभोळ. दाभोळची खाडी कोणत्या नदीवर आहे? वशिष्ठी. पुढे आहे जयगड. जयगड ही खाडी कोणत्या नदीवर आहे? शास्त्री, जिल्हा आहे रत्नागिरी. पुढे आहे भाट्ये. भाट्ये ही खाडी कोणत्या नदीवर आहे? काजळी, जिल्हा आहे रत्नागिरी. पुढे आहे पूर्णगड. पूर्णगड ही खाडी कोणत्या नदीवर आहे? मुचकुंदी, जिल्हा आहे रत्नागिरी. पुढे मित्रांनो आपण पाहणार आहोत जैतापूरची खाडी. जैतापूरची खाडी आहे काजवी नदीवर. काजवी नदी, जिल्हा आहे रत्नागिरी. पुढे आहे विजयदुर्गची खाडी मित्रांनो, ही सुद्धा शंभर टक्के येणारा प्रश्न आहे विजयदुर्गची खाडी, कारण हे आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या सीमेवरची खाडी. आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या सीमेवरून वाहणारी नदी कोणती आहे? विजयदुर्ग खाडी निर्माण झाली आहे त्या नदीत, तर ती नदी आहे शुक. पुढे आहेत मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही खाड्या. तर देवगडची खाडी. देवगडची खाडी निर्माण झाली आहे देवगड या नदीत. पुढे आहे आचरा. आचराची खाडी आचरा नदीवरच आहे. पुढे आहे कलावली. कलावलीची खाडी निर्माण झाली आहे गड नदीवर. पुढे आहे कर्लीची खाडी. कर्लीची खाडी आहे कर्ली या नदीवरच, जिल्हा आहे सिंधुदुर्ग. आणि शेवटची आहे तेरेखोल. तेरेखोलची खाडी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात तेरेखोल या नदीवरच. हे होते मित्रांनो कोकणातील नद्यांचे नद्यावरील खाड्या, धरणे आणि नदीकाठावरील शहरे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे रोजचे पुढील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील पाहण्यासाठी. ओके.